Fat कमी करायचंय आणि Energy सुद्धा लो होऊ नये असं जर का तुम्हाला वाटत असेल तर ही चूक तर तुम्ही करत नाही आहात ना, नक्की पडताळून पहा. बरेचदा असं होतं की वेट लॉसच्या नादामध्ये आपण आपल्या आहारातलं प्रोटीन, फॅट्स आणि ओव्हरऑल कॅलरीज कन्झम्पशन जे आहे ते खूप कमी करून टाकतो. याच्यामुळे होतं काय की आपली Energy ड्रॉप व्हायला लागते. बॉडीला आपण खूप जास्त एक्सरसाइज करायला लावतो, पण कुठे ना कुठेतरी जर का हवे ते न्यूट्रिएंट्स आपल्याला आहारातनं मिळत नसतील तर आपली Energy कमी कमी व्हायला लागते आणि वजन कमी व्हायच्या ऐवजी ते वजन वाढायला लागतं किंवा स्टॅग्नंट होतं. सो ही चूक न करता तुमच्या वेट लॉस प्रोग्राममध्ये तुम्हाला ऑप्टिमम प्रोटीन असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सो चांगल्या क्वालिटीचे प्रोटीन जर का तुम्ही प्रत्येक मीलमध्ये इन्क्लूड केले तर नक्कीच तुम्हाला वेट लॉसमध्ये फायदा होऊ शकतो. तर तुमच्या आवडीचा असा कोणता प्रोटीन सोर्स आहे खालती कमेंटमध्ये नक्की लिहा आणि जर का त्याच्याने तुम्हाला वेट लॉसमध्ये मदत झाली असेल तर ते सुद्धा नक्की मेन्शन करा. याशिवाय जर का तुम्हाला वेट लॉस प्रोग्राममध्ये एनरोल करायचं असेल, आमचे प्रोग्राम्स कसे काम करतात याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर we are just call away. या खालती दिलेल्या नंबरवरती आम्हाला एक कॉल करा आणि आपण या प्रोग्राम्सबद्दल अधिकाधिक बोलूयात. धन्यवाद.